Amravati महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने जर आपण पाहत असाल की गेल्या सात दिवसांपासून भाजप आणि शिवसेनेची बैठका सुरू आहेत, सततच्या बैठका सुरू आहे, मात्र बैठकीमध्ये अद्यापही कुठलाही तोडगा निघाला नाही. आपण जर पाहत असाल की अमरावतीच्या एका मोठ्या हॉटेलमध्ये ह्या बैठका सुरू आहेत, मात्र या बैठकीत कुठलाही तोडगा निघाला नाही. अ, मंत्री संजय राठोड हे सुद्धा अ, आज पुन्हा या बैठकीला आलेले आहेत. मागील दोन दिवसांपूर्वी सुद्धा संजय राठोड आलेले होते, परंतु कुठेही तोडगा त्या ठिकाणी निघाला नाही. शिवसेनेच्या वतीने तीस ते पस्तीस अ, जागांची मागणी केली जात आहे, तर दुसरीकडे युवा स्वाभिमान पक्षाच्या वतीने सुद्धा या ठिकाणी अ, दहा ते ब- बारा जागांची मागणी केली जात आहे. सतत बैठका सुरू आहेत, बैठकीत कुठलाही तोडगा निघाला नाही. त्यामुळे आता अ, विशेष म्हणजे आपण जर पाहिलं की दोन दिवस राहिलेले आहेत, दोन दिवसाच्या आत आता उमेदवारी अर्ज भरण्याचे दोन दिवस राहिले आहेत. अशात जर पाहिलं तर या बैठकीत तोडगा निघाला नाही. त्यामुळे कालसुद्धा आपण पाहिलं असेल की प्रसारमाध्यमांमध्ये ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या की बा भाजपा शिवसेनेची युती तुटलेली आहे आणि ती अ, त्या बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर आज पुन्हा या ठिकाणी बैठक घेण्यात आलेली आहे. आता जी या अ, हॉटेल अ, मैफिल या ठिकाणी ही जी बैठक घेण्यात आलेली होती, या बैठकीला मंत्री संजय राठोडसुद्धा होते, मात्र या ठिकाणून हे बैठक आता दुसऱ्या ठिकाणी घेण्यात येत असल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे आज अ, सायंकाळपर्यंत भाजप आणि शिवसेनेची बैठक होणार का हे सुद्धा पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. मी किरण ओले, Janvikas News, Amravati.